नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. 12 जून 2025 रोजी एअर इंडियाच्या विमानाचा अहमदाबादमध्ये अपघात झाला होता. या अपघातामध्ये 241 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. या संदर्भात जो प्राथमिक तपास अहवाल आहे तो आठवड्याभरामध्ये अपेक्षित आहे. तपास पथकाने घातपातासह सर्व शक्यता गृहीत धरल्या होत्या, परंतु आता अपघाताला महिन्याभरापेक्षा जास्त काळ झाल्यामुळे यापैकी बऱ्याच शक्यता मोडीत निघालेल्या आहेत. तांत्रिक बिघाडाच्या शक्यतेवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे आणि जर हे प्रत्यक्षात आलं तर बोईंगची प्रतिष्ठा आणि अर्थकारणाला खूप मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. 5-6 वर्षापूर्वी बोईंगच्या विमानाचे लागोपाठ 2 अपघात झाले होते. या अपघातानंतर बोईंगमध्ये तांत्रिक बिघाड आहेत अशी चर्चा वारंवार सुरू आहे आणि असा दावा करणाऱ्या 2 व्हिसल ब्लोअरचा याच्यापूर्वी संशयास्पद मृत्यूसुद्धा झालेला आहे. एअर ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो अर्थात AAIB कडे हा तपास सोपवण्यात आलेला आहे. AAIBचे प्रमुख GVG Yugandhar यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्याचा निर्णय अलीकडेच केंद्र सरकारने घेतला. त्यांना CRPF कमांडोची अतिरिक्त सुरक्षा पुरवण्यात आलेली आहे. अपघातग्रस्त विमानाचा जो ब्लॅक बॉक्स आहे तो तपासासाठी अमेरिकेत पाठवा अशी विनंती अमेरिकेने वारंवार केली, परंतु भारताने या विनंतीला वाटाण्याच्या अक्षता लावल्या. कारण समजा तांत्रिक बिघाडामुळे या विमानाचा जर अपघात झाला असेल तर अमेरिकेत झालेल्या तपासामध्ये तो उघड होण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे भारताने या अमेरिकेच्या दबावाला अजिबात भीक घातली नाही. अमेरिकेच्या फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशन आणि नॅशनल ट्रान्सपोर्ट सेफ्टी बोर्ड या दोन्ही संस्थांनी वारंवार ब्लॅक बॉक्सची मागणी केली, किमान आमच्याकडे डेटा तरी पाठवा अशी विनंती केली होती, परंतु भारताने ही विनंती फेटाळून लावली. अमेरिकेचा असा दावा होता, म्हणजे तिकडच्या तज्ज्ञांचा असा दावा होता की ब्लॅक बॉक्सचा जो तपास आहे तो फक्त अमेरिकेच्या अटलांटा किंवा वॉशिंग्टनच्या लॅबमध्ये होऊ शकतो, भारतामध्ये ती सुविधा उपलब्ध नाही आहे. परंतु भारताने ही विनंती फेटाळली. भारताने असं स्पष्टपणे सांगितलं की आम्ही ते करू शकतो, आमच्याकडे ती सुविधा आहे, आमच्याकडे ती क्षमता आहे आणि अमेरिकेची ही विनंती भारताने अक्षरशः धाब्यावर बसवली. वर्ष 2018 आणि 2019 ही बोईंगसाठी अत्यंत वाईट वर्ष ठरली, कारण 5 महिन्याच्या अंतराने बोईंगच्या 2 विमानांचा अपघात झाला. पहिला अपघात झाला ऑक्टोबर 2018मध्ये, अपघात इंडोनेशियामध्ये झाला, 346 प्रवाशांचा बळी गेला. दुसरा अपघात मार्च 2019मध्ये झाला, इथोपियामध्ये झाला आणि 157 प्रवाशांचा बळी गेला. या दोन्ही अपघातांमुळे जगभरामध्ये प्रचंड खळबळ माजली होती. बोईंग विमानाच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आली होती. या अपघातानंतर तब्बल 20 महिने जगभरामध्ये बोईंगच्या मॅक्स 737 या विमानाच्या उड्डाणावर बंदी आणण्यात आली होती. बोईंगच्या विरोधात शेकडो खटले दाखल झाले, बोईंगच्या CEOची बदली झाली आणि जगभरातील देश अन्य पर्यायांबद्दल विचार करायला लागले.
बोईंगच्या विमानामध्ये निश्चितपणे काही तांत्रिक बिघाड आहेत अशा प्रकारचा ओरडा जगभरामध्ये होऊ लागला. अनेक तज्ज्ञ असा दावा करत पुढे येऊ लागले. ज्या लोकांनी या दाव्याचा विशेष पाठपुरावा केला त्या दोन तज्ज्ञांचे एकाच वर्षी संशयास्पद मृत्यू झाले. या मृत्यूमुळे संशयाचं जे धुकं होतं ते अधिकच गडद झालं. काही लोक काही लोकांची तोंड बंद करण्याचा प्रयत्न करतायत आणि या सगळ्या प्रकाराच्या मागे काही शक्तिशाली लोक आहेत अशा प्रकारची चर्चा जगभरामध्ये सुरू झाली. हे सगळं घडत होतं अमेरिकेसारख्या देशामध्ये, जो देश अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे ढोल बडवत असतो, लोकशाहीचे ढोल बडवत असतो. अशा प्रकारची दहशत निर्माण झालेली की तोंड उघडणं म्हणजे साक्षात मृत्यूला निमंत्रण. परंतु अशा परिस्थितीत सुद्धा काही लोक पुढे येत होते. काही लोक तर न्यायालयापर्यंत पोहोचले आणि सॅम सालेपरसारख्या लोकांनी न्यायालयात जाऊन बोईंगचे वाभाडे काढले, बोईंगच्या विरोधात साक्ष दिली. मार्च 2024मध्ये अमेरिकेमध्ये जॉन बर्नेट या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि ही बातमी अमेरिकी जनतेसाठी अत्यंत खळबळजनक होती, कारण हे बर्नेट बोईंगमध्ये अनेक वर्ष कार्यरत होते. वरिष्ठ गुणवत्ता नियंत्रण व्यवस्थापक म्हणून त्यांनी काम केलं होतं आणि विमानाच्या अनेक तांत्रिक बाबी अधोरेखित करत त्यांनी कंपनीला धोक्याचा इशारा दिला होता. परंतु त्यांच्या इशाऱ्याकडे कायम दुर्लक्ष करण्यात आलं. अचानक कॅरोलिनाच्या चार्स्टन हॉटेलमध्ये बर्नेट यांचा मृतदेह सापडला. त्यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याचा दावा पोलिसांनी केला होता, परंतु त्यांचे मित्र, त्यांचे सहकारी, त्यांचे नातेवाईक या दाव्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हते, कारण बर्नेट यांच्या मृत्यूनंतर त्यांचा फोन, त्यांच्या नोट्स आणि अनेक दस्तऐवज गायब झाले होते. बर्नेट यांचा मृत्यू निश्चितपणे संशयास्पद होता. असा एक व्यक्ती जो बोईंगच्या विरोधात आवाज उठवतोय तो अचानक स्वतःवर गोळी झाडून घेतो आणि तेही कोणतंही कारण नसताना, याच्याबाबत लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं होतं. जॉन बेरेट याच्या मृत्यूमुळे निर्माण झालेली खळबळ शमते न शमते तोच एप्रिल 2024मध्ये जोशुआ डीन या आणखी एका व्यक्तीचा मृत्यू झाला. याचा संबंध सुद्धा बोईंगशी होता. स्पिरिट एरोसिस्टीम या कंपनीमध्ये तो क्वालिटी ऑडिटर म्हणजे गुणवत्ता निरीक्षक म्हणून कार्यरत होता. ही जी कंपनी आहे ती बोईंगची एक पुरवठादार कंपनी आहे. हा जोशुआ वारंवार सांगत होता की मॅक्स 737 या विमानाच्या टेल असेंब्लीमध्ये काहीतरी गडबड आहे. तो सतत सांगत होता की कंपनीकडून सुरक्षा मानकांचे वारंवार उल्लंघन करण्यात येते, परंतु त्याच्या इशाऱ्यांकडे पुन्हा एकदा दुर्लक्ष करण्यात आलं. एका बाजूला जोशुआ बोईंगच्या विरोधात आवाज उठवत होता आणि अचानक त्याला बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं. त्याची प्रकृती अचानक बिघडली. हट्टाकट्टा असलेला जोशुआ अचानक आजारी पडला आणि काही दिवसातच या जोशुआचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू त्याच्या कुटुंबियांसाठी, त्याच्या मित्रपरिवारासाठी अत्यंत धक्कादायक सुद्धा होता आणि अकल्पनीय सुद्धा होता. याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे असा संशय या सगळ्यांनाच होता. जोशुआच्या मृत्यूमुळे चर्चा अशासाठी झाली की हा जोशुआ बोईंगच्या विरोधात साक्ष द्यायला तयार झालेला होता. दोन असे लोक जे बोईंगच्या विरोधात बोलतायत, बोईंगच्या त्रुटींकडे सतत बोट दाखवत आहेत, अशा लोकांचा अचानक मृत्यू होतो आणि मृत्यूची जी कारणं असतात ती त्यांच्या कुटुंबियांना अजिबातच पटत नाहीत. मृत्यूनंतर त्यांचे काही दस्तऐवज, त्यांच्या नोट्स, त्यांचे फोन गायब होतात. हा सगळा प्रकार संशयास्पद होता. या दोघांना कुणीतरी ठार मारलंय असा संशय निर्माण करणारा होता. या संपूर्ण प्रकारानंतर दहशतीचं वातावरण निश्चितपणे निर्माण झालं, परंतु लोक गप्प बसले नाहीत. खरं तर लोकांनी गप्प बसावं म्हणून हा सगळा प्रकार घडवण्यात आला असावा असा संशय अनेक लोक व्यक्त करत होते. त्यानंतर सुद्धा काही जण पुढे आले, सुमारे 10 जण, 10 व्हिसल ब्लोअर पुढे आले आणि त्यांनी बोईंगच्या विरोधात बोलण्याची हिंमत दाखवली. सॅम सालेपर या तज्ज्ञाने तर न्यायालयामध्ये जाऊन बोईंगच्या विरोधात साक्ष दिली, बोईंगचे वाभाडे काढले. या सॅम सालेपरच्या साक्षीचा व्हिडिओ यूट्यूबवर उपलब्ध आहे. हा व्हिडिओ तुम्ही निश्चित बघा. सॅम सालेपर असं म्हणतो की आणखी काही लोकांचा बळी जाऊ नये म्हणून मी तोंड उघडतोय आणि तोंड उघडणं ही मला माझी नैतिक जबाबदारी वाटते. अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा अपघात झाल्यानंतर काही लोक तांत्रिक बाबींकडे बोट दाखवत होते आणि या लोकांकडून जो एक प्रमुख मुद्दा उपस्थित केला जात होता तो म्हणजे कोणतंही विमान टेक ऑफ करण्यापूर्वी साधारण 55 ते 60% धावपट्टी वापरतं, परंतु एअर इंडियाच्या ज्या विमानाचा क्रॅश झाला, अपघात झाला, त्या विमानाने टेक ऑफपूर्वी साधारण 80 ते 90% धावपट्टी वापरली होती. ही जी गोष्ट आहे ती साधारण गोष्ट नाही आहे, सामान्य गोष्ट नाही आहे, असं कधी घडत नाही. ते या विमानाच्या बाबतीत घडलं आणि त्यातून निष्कर्ष काढण्यात आला की या इंजिनाने आवश्यक तेवढा थ्रस्ट दिला नव्हता आणि त्याच्यामुळे उड्डाणानंतर काही मिनिटातच या विमानाचा क्रॅश झाला. आणि नंतर अनेक बाबी उपस्थित करण्यात आल्या की कदाचित इंधनामध्ये बिघाड झाला असेल, इंजिनामध्ये बिघाड झाला असेल, हायड्रॉलिक यंत्रणा किंवा लँडिंग गिअरमध्ये काही दोष निर्माण झाला असेल. आपापली थिअरी प्रत्येकजण ठेवत होता. अर्थात हे सगळे अंदाज आहेत, ते खोटे ठरण्याची शक्यता आहे. प्रत्यक्षात वेगळंच काहीतरी कारण समोर येऊ शकतं. घातपाताच्या कारणाची सुद्धा चर्चा केलेली आहे आणि ते सुद्धा केंद्रीय विमान उड्डाण राज्यमंत्र्यांनी मुरलीधर मोहोळ यांनीही चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे कोणतंही कारण समोर येऊ शकतं. आठवड्याभरामध्ये हे चित्र स्पष्ट होणार आहे, कारण हा अहवाल आठवड्याभरामध्ये येणं अपेक्षित आहे. एअर ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोचे प्रमुख GVG Yugandhar यांची सुरक्षा वाढवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. हा निर्णय घेण्याचं कारण गुप्तचर संस्थांचा अहवाल. गुप्तचर संस्थांना असं वाटलं की युगंधर यांना अधिक सुरक्षा देण्याची आवश्यकता आहे. अधिक सुरक्षा केव्हा दिली जाते? जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीविताला असलेला धोका वाढतो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचं जीवित अधिक महत्त्वाचं बनतं आणि त्याच कारणामुळे युगंधर यांना सुरक्षा देण्यात आली. जॉन बर्नेट आणि जोशुआ डीन यांचं अमेरिकेमध्ये काय झालं ही कथा सगळ्या अमेरिकेला ठाऊक आहे, जगाला ठाऊक आहे आणि त्यामुळे पंगा खूप मोठा आहे याची जाणीव केंद्र सरकारला झाली आणि त्याच्याचमुळे युगंधर यांची सुरक्षा वाढवण्यात आली असं म्हणायला वाव आहे.
अमेरिका ही जागतिक महाशक्ती आहे. ही महाशक्ती कशी झाली? ही महाशक्ती झाली तंत्रज्ञानामुळे. या तंत्रज्ञानाचा वापर करून ज्या शेकडो कंपन्या अमेरिकेमध्ये निर्माण झाल्या, ज्या कंपन्यांनी जगभरामध्ये आपला पसारा वाढवला, या कंपन्या ITमध्ये आहेत, या कंपन्या सॉफ्टवेअरमध्ये आहेत, या कंपन्या एव्हिएशनमध्ये आहेत, या कंपन्या डिफेन्समध्ये आहेत, या कंपन्या सोशल मीडियाच्या क्षेत्रामध्ये आहेत. या सगळ्या कंपन्यांनी जगभरामध्ये एक जबरदस्त ठसा निर्माण केलेला आहे, अमेरिकेची ताकद वाढवलेली आहे आणि या कंपन्या जगभरातून बक्कळ पैसा कमवतात, त्याच्यामुळे सुद्धा अमेरिकेची ताकद वाढत असते. या कंपन्या म्हणजे अमेरिकेचं नाक आहे आणि हे नाक तरतरीत राहावं, हे नाक कापलं जाऊ नये म्हणून अमेरिका सतत प्रयत्नशील असते. या तमाम कंपन्या अमेरिकेला मजबूती देत असतात, अमेरिकी सरकारला सुद्धा त्यांची खूप मदत होत असते आणि त्यामुळे स्वाभाविकपणे या कंपन्यांचं हित जेव्हा जेव्हा अडचणीत येतं तेव्हा अमेरिकी सरकार या कंपन्यांच्या पाठीशी अत्यंत भक्कमपणे उभं राहतं, या कंपन्यांना मदत करतं. आपल्याकडे एक राजकीय पक्ष आणि त्या राजकीय पक्षाचा नेता असा आहे जो कायम भारतातल्या उद्योगपतींवर शरसंधान करत असतो, त्यांच्यावर टीका करत असतो आणि दुसऱ्या देशाची भलामण करत असतो. तसा प्रकार अमेरिकेमध्ये नाही आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जेव्हा जेव्हा विदेश दौऱ्यावर जातात त्या दौऱ्यामध्ये त्यांच्या देशातील बड्या कंपन्यांचे CEO असतात. कतारमध्ये जो राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचा दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये कतारचे अमीर यांच्याबरोबर जो शाही खाना झाला त्या शाही खान्यामध्ये ट्रम्प यांच्यासोबत अमेरिकेतल्या तमाम बड्या कंपन्यांचे CEO होते. कतारच्या याच दौऱ्यामध्ये बोईंगने आजवरच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं डील केलं. 210 विमानं कतारला विकण्याचा सौदा झाला आणि हा सौदा 96 अब्ज डॉलरचा आहे. याच्याबद्दल मी आधीसुद्धा बोललेलो आहे, परंतु राष्ट्राध्यक्ष म्हणून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अमेरिकेच्या कंपन्यांना कशा प्रकारची मदत करतात याचं हे सर्वोत्तम उदाहरण आहे. बरं, अशा प्रकारची मदत केल्यानंतर त्यांच्या देशातले जे विरोधी पक्ष आहेत ते ट्रम्प यांच्या नावाने कधी ठणाणा करत नाहीत, ना ते बोईंग कंपनीला लक्ष्य करतात. तंत्रज्ञान हेच अमेरिकेचं सामर्थ्य आहे, तंत्रज्ञान हेच कोणत्याही देशाचं सामर्थ्य ठरू शकतं आणि या तंत्रज्ञानाचा वापर करून पैसे कमवणाऱ्या कंपन्या हे त्या तंत्रज्ञानाचं व्यक्तरूप. हे तंत्रज्ञान, या कंपन्या हे अमेरिकेचं नाक आहे आणि हे नाक जेव्हा कापलं जाण्याची शक्यता निर्माण होते तेव्हा अमेरिकेचं सरकार, अमेरिकेच्या सगळ्या डीप स्टेट सर्व शक्तीनिशी या कंपन्यांची मदत करतात आणि त्यांच्या विरोधात जे काही उभं राहणार असतं ते चिरडण्याचा प्रयत्न करतात, ते दडपण्याचा प्रयत्न करत असतात. अमेरिकेमध्ये ज्या दोन तज्ज्ञांचा संशयास्पद मृत्यू झाला तो मृत्यू कशा प्रकारे झाला, त्या मृत्यूचा तपास करणाऱ्या ज्या तपास यंत्रणा होत्या त्या अचानक वेगळ्या प्रकारच्या निष्कर्षावर कशा पोचल्या, त्यांना या संपूर्ण प्रकरणामध्ये काही गौडबंगाल का सापडलं नाही, त्यांना संशय का नाही आला, हे जे सगळे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे, अमेरिकी सरकार या कंपनीच्या पाठीशी अत्यंत ठामपणे उभं असतं. विमान अपघाताबद्दल आठवड्याभराने जो अहवाल येणार आहे त्या अहवालामध्ये तांत्रिक बिघाडावर जर शिक्कामोर्तब झालं तर त्याचे परिणाम काय होऊ शकतील हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. ते बोईंगला ठाऊक आहे, ते राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना ठाऊक आहे. ट्रम्प यांची दडपादडपी सगळ्या जगाला माहिती आहे आणि भारताबद्दल ते काही वेगळा विचार करतील असं मानणं म्हणजे भाबडेपणाचं लक्षण आहे. अमेरिकेमध्ये भारताच्या विरोधात एक ओरडा सुरू झालेला आहे. या ओरड्याचा संबंध या सगळ्या प्रकरणाशी आहे की नाही हे माहीत नाही आहे. आपल्याला माहिती आहे की ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमधून घोषणा केली होती की भारत आणि अमेरिकेचं ट्रेड डील टप्प्यात आहे. ही घोषणा केल्यानंतर अमेरिकेचा एक लोकप्रतिनिधी अशा प्रकारची मागणी करतो की भारतावर 500% टेरिफ लावण्यात यावं. या सगळ्या मागणीच्या मागे जे काही गौड बंगाल आहे ते कळण्याच्या पलीकडे आहे. कदाचित बोईंगच्या प्रकरणामध्ये काही भारताकडून वेगळं काही बाहेर आलं, काही गडबड झाली तर आपल्या भात्यामध्ये सुद्धा काही तीर हवेत या उद्देशाने अमेरिकेने ही खेळी खेळली असावी की भारतावर आधीच दडपण आणून ठेवायचं आणि त्याच्यानंतर भारताला चेपायचं. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये भारताने पुन्हा एकदा खमकेपणा दाखवण्याची गरज आहे. ती वेळ आता आलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. हे संपूर्ण प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं आहे, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं हे जाणून घेणं मला आवडेल. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.